नमस्कार मंडळी, माझं नाव भूषण आणि Marathi Gardener या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण home composting ची माहिती पाहणार आहोत, तसेच त्याचं प्रात्यक्षिक करून पाहणार आहोत. तुम्ही home composting च्या विषयी अनेक व्हिडिओ पाहिला असाल, पण त्यामधून तुम्हाला पुरेशी अशी माहिती दिली जात नाही. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याविषयी पूर्ण माहिती आपण देणार आहोत. home composting चे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक आहे ते एरोबिक composting आणि दुसरे आहे ते anaerobic composting. composting साठी प्रामुख्याने दोन घटकांची आवश्यकता असते. एक म्हणजे हवा आणि दुसरे म्हणजे पाणी. एरोबिक composting मध्ये हवा आणि पाणी योग्य प्रमाणात दिले जाते, तसेच त्याच्या कंटेनरला होल पाडलेले असतात. anaerobic composting मध्ये पाणी दिले जाते, मात्र तेथे हवेला वाव दिला जात नाही, तिथे क क्लोज कंटेनरचा वापर केला जातो. आता आपण पाहूया या दोन्ही composting मध्ये काय फरक आहे, एरोबिक composting आणि anaerobic composting. Aerobic composting आहे ती खूप जलद गतीने होते, ती एक ते दोन महिन्यामध्ये कंप्लीट होते. आणि anaerobic composting आहे ती खूप हळूहळूपणे होत असते, त्याला चार ते सहा महिने जात असतात. एरोबिक मायक्रोब्स आहेत त्याला ऑक्सिजनची आवश्यकता असते, त्यामुळे ही प्रक्रिया आहे ती आपण फास्ट होते. आणि जी anaerobic composting साठी जे बॅक्टेरिया वापरले जातात त्यांना ऑक्सिजनची आवश्यकता नसते, त्यामुळे ही प्रक्रिया हळू होते, त्यामुळे हिला कोल्ड composting सुद्धा म्हणतात. एरोबिक composting आहे त्यामध्ये आपल्याला जे लेयर्स असतात त्या सारख्या वर खाली कराव्या लागतात, पण आपल्याला ॲनारोबिकमध्ये ह्या लेयर्स आहेत त्या आपल्याला परत परत वर खाली करायला लागत नाहीत. आपण एकदा जेव्हा आपण टाकतो त्याच्यानंतर आपल्याला ते बघावं लागत नाही, त्यामुळे एरोबिकमध्ये आपल्याला त्याची काळजी खूप घ्यावी लागते, पण आपल्या ॲनारोबिकमध्ये त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागत नाही. ते आपण एकदा ठेवलं की डायरेक्ट आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस त्याला पाहत असतो. एरोबिक composting मध्ये आपल्याला त्या composting चा वास कमी येत असतो, पण anaerobic composting मध्ये ह्याला आपण खूप वास येत असतो. अशा प्रकारे याच्यामध्ये डिफरन्स आहे. मी काही दिवसांपूर्वी आपल्या इंस्टाग्राम पेजवर एक पोल घेतला होता. त्यात असे दिसून आले की एरोबिक composting बऱ्याच जणांना माहीत आहे, पण anaerobic composting बऱ्याच जणांना माहिती नाही किंवा त्यातले असलेले ड्रॉबॅक्स पाहून ते ते करायला बघत नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून anaerobic composting चे प्रात्यक्षिक करून पाहणार आहोत त्या व त्यातले असलेले ड्रॉबॅक्स दूर कसे करायचे त्यावर आपण आता पुढे बोलणार आहोत. anaerobic composting चे प्रामुख्याने तीन ड्रॉबॅक दिसून येतात. त्यातला पहिला ड्रॉबॅक आहे ते म्हणजे त्याची प्रक्रिया संथ आहे. तर तुम्हाला ही प्रक्रिया जर फास्ट करायची असेल तर बाजारामध्ये बोकाशी नावाचं एक कल्चर उपलब्ध आहे, त्याचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला ही प्रक्रिया फास्ट झालेली दिसून येईल. नॉर्मली तुम्हाला anaerobic composting ला चार ते सहा महिने लागतात, जर तुम्ही बोकाशीचा वापर केला तर ते तुम्ही तीन ते चार महिन्यामध्ये करू शकता.
दुसरा जो ड्रॉबॅक आहे तो म्हणजे त्या ॲनारोबिक कंपोस्टला येणारा वास. जर तुम्हाला ॲनारोबिक कंपोस्टला वास नको असेल तर तुम्ही दोन उपाय करू शकता. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे जे आपलं kitchen waste असतं, ग्रीन मॅटर आहे, तो तो जर तुम्ही डिफ्रीज केलात आणि त्याच्यानंतर तो composting साठी वापरलात तर तुम्हाला त्यातला वास कमी झालेला दिसून येईल. आणि दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे बोकाशीचा वापर करणे. बोकाशीचा वापर केला तरी आपल्याला वासही कमी झालेला दिसून येतो. तिसरा जो ड्रॉबॅक आहे तो म्हणजे मिथेन गॅस निर्मिती. ॲनारोबिक composting मध्ये मिथेन गॅसची निर्मिती होते आणि तो पर्यावरणाला हानिकारक आहे असे म्हटले जाते. पण जे आपण home composting करत असतो तो खूप कमी प्रमाणात करत असतो, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात मिथेन गॅसची निर्मिती होत नाही, खूप अल्प प्रमाणात होत असते. आपण जे ओपन कंडिशनमध्ये जो anaerobic composting करतो त्याच्यामुळे पर्यावरणाला धोका असतो, त्यामुळे तुम्ही anaerobic composting होम स्केलवर करू शकता. चला तर आता आपण पाहूया कशा प्रकारे anaerobic composting बिन तयार करायचा व त्याची प्रोसेस कशी आहे. आपण एक रंगाचा डबा घेतला आहे वीस लिटरचा, त्याला एक ते आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवून घेत आहोत. सुकलेलं जे खत आहे ते आपण चाळून चांगले बारीक त्याची पूड करून घेत आहोत. अशा प्रकारे तुम्ही सॉलिड आणि लिक्विड फर्टिलायझर अगदी घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.